नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या निमित्ताने उबाठा शिवसेनेत छत्रपती संभाजीनगरचे काँग्रेसचे माजी महापौर रशीद मामूंना प्रवेश देऊ नये आणि त्यांना पालिका निवडणुकीचे तिकीटही देऊ नये असा तेथील उबाठा शिवसेनेचे माजी खासदार Chandrakant Khaire यांचा पवित्रा होता. पण खैरे यांच्या विरोधाला कुणी खिचगंटीत न ठेवता मामू यांना उबाठा शिवसेनेत थेट मातोश्रीवर प्रवेश देण्यात आला. एवढेच नव्हे तर त्यांना तिकीटही देण्यात आले. खैरे यांनी वारंवार आपला मामू यांना विरोध असल्याचं सांगितलं होतं. त्यांचे त्या संदर्भातले व्हिडिओ देखील व्हायरल झाले. त्या व्हिडिओत तुम्हाला माझा विरोध आहे असं खैरे हे मामू यांना सांगत असताना दिसतात, पण त्यात खैरे यांच्या नाकावर टिच्चून मामू यांना प्रवेश आणि तिकीट अशी डबल मेजवानी मिळाली. विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या कृपेमुळे हे शक्य झाल्याचं स्वतः खैरे सांगत होते. दानवे यांना टिकोजीराव अशी उपाधी खैरे यांनी दिली. त्यामुळे खैरे यांचं उबाठा शिवसेना पक्षात आता काही शिल्लक राहिलेलं नाही याची खात्री पटल्याची चर्चा संभाजीनगरात सुरू झाली. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणुकीत काँग्रेसचे माजी महापौर अब्दुल रशीद खान उर्फ मामू यांना उमेदवारी देण्यावरून हा अंतर्गत कलह समोर आलेला आहे. या निमित्ताने पुन्हा एकदा Chandrakant Khaire आणि अंबादास दानवे असा उघड संघर्ष असल्याचंही स्पष्ट होते. Rashid Mamu यांना उमेदवारी दिल्यावर पहा मी काय करतो असा इशारा Chandrakant Khaire यांनी दिला होता. त्यामुळे आता Chandrakant Khaire काय भूमिका घेणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेलं आहे. तसंच Chandrakant Khaire आणि अंबादास दानवे यांच्यातील या वादाचा फटका या निवडणुकीत ठाकरे गटाला बसणार का असा प्रश्नही उपस्थित होतो. Rashid Mamu यांची ओळख ही औरंगाबादचे नाव छत्रपती संभाजीनगर करण्यास विरोध करणारे म्हणून आहे. औरंगाबादचं नाव औरंगजेबावरून पडलेलं नाही असा दावा करत मामू यांनी स्वाक्षरी मोहीमही राबवलेली आहे. दिल्लीपर्यंत या नामकरणाला विरोध करण्यात हे मामू आघाडीवर होते. अशा व्यक्तीला उबाठा शिवसेनेत स्थान देण्याचं नेमकं काय प्रयोजन होतं असा सवाल Marathi शिवप्रेमी माणूस आता विचारतोय. उबाठा शिवसेनेने ही निवडणूक Marathi माणसाच्या मुद्द्यावर लढवण्याचं ठरवलंय. या Marathi माणसाच्या लेखी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचं काय स्थान आहे हे लक्षात घ्यावं लागतं. पण असं असतानाही मामू यांच्यासारख्या छत्रपती संभाजीनगर या नावाला विरोध असणाऱ्याला का पक्षात स्थान दिलं हा महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो. Marathi माणूस हे खपवून घेईल का असाही सवाल उपस्थित होतो.
दोन हजार एकोणीसला उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीच्या प्रयोगात शिरण्याचं ठरवल्यापासून त्यांची भूमिका ही मुस्लिम धार्जिणी झाल्याचे आरोप सातत्याने केले जात आहेत. औरंगाबादचं संभाजीनगर हे नाव करण्याचा निर्णय आपल्या मुख्यमंत्रीपदाच्या काळातच झाला असा दावा उद्धव ठाकरे करत असतात. मग त्याच नावाला विरोध करणाऱ्या व्यक्तीला आपल्या पक्षात कसं काय स्थान दिलं असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. मामू ही व्यक्ती मुळात काँग्रेसी विचारांची, हिंदुत्ववादाशी त्या व्यक्तीचा संबंधही नाही. स्वाभाविकच त्या व्यक्तीने संभाजीनगर या नावाला विरोध केला तर त्यात कुणाला चूक वाटण्याचं कारण काय? त्या व्यक्तीला आपल्या पक्षात प्रवेश देणं ही खरी चूक असा जर लोक विचार करत असतील तर ते योग्यच म्हणावं लागेल. विधानसभा निवडणुकीत ठाकरेंच्या शिवसेनेला मुंबईसह राज्यात मुस्लिम मतदारांची मतं मिळाली होती. किंबहुना काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यासोबत जाण्याचा फायदा त्यांना या मुस्लिम मतांच्या दृष्टीने झाला. त्यामुळे त्यांनी मुस्लिमांच्या लांगुल चालनाच्या भूमिका घेतल्याचंही दिसलं. भली मोठी भगवद्गीता कशी काय वाचायची असा प्रश्न विचारणारे उद्धव ठाकरे कुणीतरी कुराण हाती दिलं तर त्याचं कौतुक करताना दिसले. उद्धव यांच्या आगमनाबरोबरच अल्लाहू अकबरच्या घोषणा दिल्या जाऊ लागल्या. मुंबईत जय श्रीराम नाही तर फक्त जय महाराष्ट्र म्हटलं जाईल अशी संजय राऊत यांची भूमिका ही त्यातूनच आली असावी. त्यामुळेच छत्रपती संभाजीनगरमध्ये अंबादास दानवे यांनी खेळलेली खेळी महत्त्वपूर्ण मानली जात होती. अंबादास दानवे यांनी Rashid Mamu यांना शिवसेना भवनात नेऊन उद्धव ठाकरे यांच्या हस्ते पक्षप्रवेश घडवून आणला. Rashid Mamu यांच्या शिवसेनेतील प्रवेशामुळे पक्षाचं पन्नास हजार मतांचं नुकसान झालंय असं Chandrakant Khaire यांनी म्हटलेलं आहे. मुंबई महानगरपालिकेतही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने तीन चार मुस्लिम उमेदवारांना तिकीटं दिली आहेत. ती देताना त्या मुस्लिम बहुल भागात ते निवडून येतील ही हमीच त्यांना मिळालेली असणार. एकीकडे Marathi माणसाचा मुद्दा उपस्थित करताना Marathi न बोलणारे मामू कसे काय पक्षाला चालतात आणि त्यांना उमेदवारी कशी काय दिली जाते हा मुद्दा लोक उपस्थित करत असतील तर त्यात वावगं काय? भाजपाच्या यादीतील अमराठी लोक शोधायचे आणि त्यांची खिल्ली उडवायची तर मग आपल्या यादीतल्या अमराठी उमेदवारांचं काय करायचं याचे उत्तर द्यावं लागेल. उबाठा शिवसेनेकडून आम्ही खरे हिंदुत्ववादी आहोत असा दावा केला जात असतो. मग मामू यांना पक्षप्रवेशातून आणि त्यांना तिकीट देण्यातून कोणता हिंदुत्ववाद दिसला असा सवालही उपस्थित होईल. त्याचं उत्तर काय असेल? महानगरपालिका निवडणुकांसाठी उमेदवाऱ्या जाहीर झाल्यानंतर महाराष्ट्रात सर्वत्र नाराजीचं वातावरण होतं. हे केवळ एका पक्षापुरतं नव्हतं. सगळ्याच पक्षातील इच्छुक उमेदवार तिकीट नाकारल्यानंतर नाराज झाल्याचं दिसलं. मग कुणी आत्मदहनाचा इशारा दिला तर कुणी उपोषणाचा. ही नाराजी अनेक वेळा योग्यही असते. भाजपाच्या इच्छुक उमेदवारांनी छत्रपती संभाजीनगरात जो राडा केला तो सगळ्यांनी पाहिला. त्यातल्या अनेकांनी अतुल सावे, भागवत कराड यांच्यावर जोरदार टीका केली. त्यांनी आमच्यावर अन्याय केला अशीच या लोकांची भावना होती. असे प्रकार एकनाथ शिंदेची शिवसेना, उबाठा, राष्ट्रवादी पक्ष यांच्यातही कमी जास्त प्रमाणात झालेली आहे. पण एका नाराजीचा प्रामुख्याने उल्लेख करावा लागेल तो उबाठा गटाच्या निष्ठावंत कार्यकर्ता म्हणवल्या जाणाऱ्या फायराजींचा.
चंद्रभागा शिंदे त्यांचं मूळचं नाव. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना हनुमान चालिसाचा मुद्दा खूप वादग्रस्त ठरला होता. मातोश्रीच्या बाहेर आम्ही हनुमान चालिसा म्हणणार असं नवनीत राणा आणि त्यांचे पती रवी राणा यांनी ठरवलं होतं. तेव्हा मातोश्रीच्या बाहेर असंख्य शिवसैनिकांनी गर्दी केली होती. त्यात याच फायर आजींनी राणा यांना जोरदार विरोध केला होता. झुकेगा नहीं साला असा त्यांचा संवाद तेव्हा लोकप्रिय ठरला होता. त्याचे व्हिडिओसुद्धा प्रसिद्ध झाले होते. त्यातून उद्धव ठाकरेंना त्या आजींचं खूप कौतुक वाटलं आणि त्यांनी आजींची प्रशंसा केली. एवढंच नव्हे तर उद्धव ठाकरे हे त्यांच्या घरी गेले. त्यांच्या घरी जाऊन उद्धव ठाकरेंनी सहपरिवार त्यांची भेट घेतली होती. अगदी त्याचवेळी मुंबईत लता मंगेशकर यांच्या नावाने पुरस्काराचा कार्यक्रमही झाला होता. हा पहिला पुरस्कार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देण्यात येणार होता, पण त्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री उद्धव ठाकरे गेले नाहीत. त्याऐवजी त्यांनी फायर आजींच्या घरी जाण्याचं ठरवलं होतं. एकाच वेळी मोदींचा पुरस्कार सोहळा आणि दुसरीकडे आजींची उद्धव ठाकरेंनी घेतलेली भेट अशी दृश्य टीव्हीवर झळकत होती. त्या आजींची भेट घेतल्यावर त्या अगदी छोट्याशा घरात त्या आजींचा सगळा संसार असल्याचं दिसलं होतं. त्यांना मोठं घर नव्हतं, मुलाला नोकरी नव्हती, ती देण्याचं आश्वासन उद्धव ठाकरेंकडून देण्यात आलं. आता मुंबई महानगरपालिका निवडणुकींच्या निमित्ताने पुन्हा एकदा त्याच आजी रस्त्यावर उतरलेल्या दिसल्या, पण यावेळी त्या उद्धव ठाकरेंच्या विरोधात बोलत होत्या. माजी महापौर श्रद्धा जाधव यांना देण्यात आलेल्या उमेदवारीवरून हा राडा झाला होता. उद्धव ठाकरे यांच्याकडे जाऊन आम्ही श्रद्धा जाधव यांना उमेदवारी देऊ नका, त्यांच्या तीन चार टर्म झालेले आहेत, त्यांच्याऐवजी शाखा प्रमुख विजय इंदुलकर यांना उमेदवारी द्या असं या सांगत होत्या. परंतु उद्धव ठाकरे यांनी पुन्हा श्रद्धा जाधव यांनाच उमेदवारी दिली. साहेबांनी असं कसं काय केलं, तिलाच पुन्हा तिकीट का दिलं, निष्ठावंतांवर अन्याय आहे, किती वेळा तोच तोच उमेदवार देणार, अशा उद्विग्न भावना फायर आजींनी व्यक्त केल्या. श्रद्धा जाधव यांच्या प्रभाग क्रमांक दोनशे दोन मधून शिवसेनेचे स्थानिक शाखा प्रमुख विजय इंदुलकर हे इच्छुक होते. गेल्या अनेक वर्षांपासून ते शाखा प्रमुख म्हणून काम करतात. यंदा उमेदवारी देऊन पक्षाने आपल्याला न्याय द्यावा अशी मागणी त्यांनी केली होती. परंतु पक्षाने पुन्हा एकदा श्रद्धा जाधव यांच्या नावावर शिक्कामोर्तब करून अखेरच्या क्षणी त्यांना एबी फॉर्म दिला. त्यावेळी रागावलेल्या याच फायर आजींनी आपल्याला घरही मिळालं नाही आणि आश्वासन दिलेली नोकरीही मिळालेली नाही ही खंत आणि व्यथा मांडली. महत्त्वाची गोष्ट हीच होती. तिकिटांवरून नाराजी अनेकांची असते, पण या आजींच्या घरी उद्धव ठाकरे गेले होते, त्यांची विचारपूस केली होती, त्यावेळी घर आणि नोकरीचं आश्वासनही देण्यात आलं होतं, पण त्याची दखलही इतकी वर्ष झाली तरी घेतलेली नाही. मग फायर आजींचा हा राग चुकीचा कसा म्हणता येईल? त्या संपूर्ण भेटीची खूप चर्चा मीडियात झाली होती आणि उद्धव ठाकरे कसे कनवाळू आहेत याची चर्चा करण्यात आली, पण प्रत्यक्षात आजींच्या हाती काही आलेलं नाही. तिकीट कुणाला द्यावं याविषयीचे त्यांचं म्हणणंही केराच्या टोपलीत टाकण्यात आलं.
आज उद्धव ठाकरेंच्या सोबत जे आहेत ते खरे निष्ठावंत असं म्हटलं जातं, असा दावा त्या पक्षाकडून केला जातो. मग फायर हाजींसारख्या निष्ठावंतांचं नेमकं चुकलं काय? कोण त्यांची ती इच्छा पूर्ण करणार आहे? तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलाय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.